नमस्कार. आपल्या पोलिसांच्या बहादुरीवरती बोललंच पाहिजे. लहानग्या चिमुरड्यांवरती अत्याचार करणाऱ्या नराधमाचा किती बहादुरीने त्यांनी खात्मा केला, त्यांचं कौतुक करायलाच हवं. कोर्टातून सरकारी वकील न्याय मिळवून देण्यामध्ये सक्षम ठरतील काय असा प्रश्न कदाचित त्या सगळ्या पोलिसांच्या मनामध्ये निर्माण झालेला असू शकेल. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती या प्रकरणी सरकारकडून झालेली असली तरी आता ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत थेट असल्यामुळे आणि ती badlapurची संबंधित शाळा, संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांशी संबंधित असल्यामुळे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम कदाचित प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडणार नाहीत आणि शाळेच्या संचालकांना किंवा त्या आरोपीला झुकतं माप कदाचित देतील आणि त्यामुळे आपणच न्याय करून टाकावा असं कदाचित त्या सगळ्या संबंधित पोलिसांना त्या व्हॅनमधल्या वाटलं असेल. कशाला पाहिजे ते कोर्टाची झंझट आणि ते न्यायालयीन युक्तिवाद वगैरे, त्यापेक्षा आपणच संपवून टाकूयात हे प्रकरण असंही कदाचित त्या सगळ्या पोलिसांना वाटलं असण्याची शक्यता आहे. अशा बऱ्याच शक्यता आहेत. म्हणजे त्या नराधम अक्षय शिंदेच्या मरणाविषयी मला अजिबात म्हणजे अजिबातच किंचितही हळहळ वाटत नाही, हे इथं आधीच स्पष्ट करतो, नाहीतर उगाच काही अल्पबुद्धी लोक लगेच अंगावरती यायचे. त्या शाळेतील चिमुरड्या मुलींच्या प्रकरणानंतर त्या नराधमाला अटक झाल्यावरती त्याच्या पहिल्या की दुसऱ्या बायकोने पोलिसांना जे काही सांगितलं होतं त्यावरून तो विकृतच होता मुळात हे स्पष्टच झालेलं आहे. आपल्या इच्छेविरोधात तो जबरदस्तीने आपल्याशी अनैसर्गिक शारीरिक संबंध करायचा असं त्याच्या बायकोनं पोलिसांना सांगितल्याचं वृत्त प्रकाशित झालेलं आहे. त्यामुळे असा विकृत माणूस नक्कीच, अगदी नक्कीच शाळेतील त्या चिमुरड्यांवरती अत्याचार करू शकतो, यामध्ये काहीच शंका राहत नाही आणि त्यामुळंच तो मेला याचं सुद्धा अजिबातच दुःख नाही. प्रश्न फक्त हा आहे की त्या घटनेनंतर badlapurच्या संतप्त नागरिकांनी प्रचंड संताप जाहीर करत, रोष जाहीर करत badlapur स्टेशनवरती जे उग्र आंदोलन केलं त्यामध्ये त्यांनी त्या नराधम अक्षय शिंदेला फासावर चढवण्याची मागणी केली होती. आपल्या देशात कोणाही गुन्हेगाराचा जीव घेण्याची अंतिम शिक्षा ही त्याला फासावर चढवणं हीच आहे अजून. आणि ते केलं कधी जातं तर त्या गुन्हेगाराला न्यायालयामार्फत ती फाशीची शिक्षा सुनावून. नागरिकांना ही सगळी कायद्याची प्रोसेस माहिती असल्यामुळेच त्यांनी त्याला फासावरती चढवण्याची मागणी केली होती. मधली सगळी प्रोसेस टाळा आणि त्याला सरळ गोळ्या घालून ठार मारून टाका असं त्यावेळीसुद्धा त्या नागरिकांपैकी कोणीही म्हटलेलं नव्हतं. मग पोलिसांना ही बहादुरी दाखवण्याची खुमखुमी अचानक कुठून आणि कशामुळे आली असावी? कुणाच्या आदेशाचं याच्यामध्ये पालन करण्यात आलं पोलिसांकडून? हातात बेड्या असतानाही त्यानं पोलिसांची बंदूक खेचून घेतली व्हॅनमध्ये आणि ती अनलॉक वगैरे करून पोलिसांवरती रोखून त्याने पोलिसांवरती गोळीबार केला आणि मग स्वसंरक्षणासाठी आम्ही त्याच्यावरती गोळीबार केला आणि त्यामध्ये तो मेला वगैरे पोलिसांच्या कहाण्यांवरती कुणाचाही विश्वास बसणं अवघड.
पोलिसांच्या सांगण्यावरती नागरिकांचा विश्वास बसावा अशा प्रकारची पोलिसांची विश्वासार्हता आता राहिलेली नाही. कधी काळी ती नक्कीच होती, परंतु आता तशी परिस्थिती अजिबातच नाही. तो नराधम मेल्याचं दुःख अजिबातच नाही, मी पुन्हा पुन्हा सांगतोय. पण त्याला अशा प्रकारे संपवण्यामागे कारण नेमकं काय? चार्जशीट फाईल झाली होती नुकतीच, केस फास्टॅग कोर्टामध्ये चालणार होती, परंतु ते घडूच नये त्याच्याशी अशा प्रकारच्या विकृत अपराधांमध्ये शाळेशी संबंधित, संचालकांशी संबंधित कुणी सहभागी असल्याचं उघड होऊ नये यासाठी हा सगळा खटाटोप केला गेला. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणारा त्या शाळेचा तो आपटे नावाचा कुणी संचालक अजून देखील फरार आहे. या आपल्या बहादूर आणि शूर पोलिसांना अजून त्याचा शोध कसा काय लागत नाही बरं? थोडे थोडके दिवस नाही, आता जवळजवळ महिना उलटून गेला या सगळ्या प्रकरणाला. कुणी सराईत आरोपीच, सराईत गुन्हेगारच अशा प्रकारे पोलिसांना इतका काळ गुंगारा देऊ शकतो. मग तो फरार जो संचालक आहे तो आपटे, तो कुणी सराईत गुन्हेगार आहे काय? कसा काय तो पोलिसांच्या हाती अजून लागत नाही? एक शिक्षिका की मुख्याध्यापिका सुद्धा त्या शाळेची फरार असल्याचं वृत्त वाचनात आलं. जर या लोकांनी काही चुकीचं कृत्य केलेलंच नसेल तर मग ते इतके दिवस फरारी कशासाठी आहे? का ते स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होत नाहीत? आणि आपले शूर हुशार पोलीसही कसे काय अजून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत? इथे मुंबई, ठाण्यात किंवा आसपासच्या परिसरामध्ये गुन्हे करून UP बिहारच्या दुर्गम भागामध्ये जाऊन लपून बसलेल्या अट्टल गुन्हेगारांना सुद्धा आपले पोलीस तिकडे जाऊन बेड्या घालून इकडे फरफडत घेऊन येतात. असंख्य उदाहरणं आहेत अशा प्रकारांची. मग या आपटे बिपटेसारख्या फरार आरोपीपर्यंत का बरं आपले पोलीस अजूनपर्यंत पोहोचत नाहीयेत? असो, खरं म्हणजे फरार आरोपींना किंवा गुन्हेगारांना ठोकणं तर एकदमच सोपं. तो संचालक आपटे कुठे दिसला तर पकडू नका पोलिसांनो, त्याला ठोकूनच टाका. ना रहेगा बास ना बासुरी. आणि कायदा वगैरे कोर्ट वगैरे बाजूला सारून स्वतःच न्याय करण्याची इतकीच खुमखुमी आली असेल पोलिसांना तर मग आणखी काही लोकांना असंच संपवून टाका ना, ठोकून टाका त्यांनाही त्या नराधमासारखंच. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं, आपलं साऱ्यांचंच दैवत आहे, सर्वोच्च प्रेरणास्थान आहे. त्या जयदीप आपटेने आमच्या महाराजांचा पुतळा सदोष बनवला. महाराजांविषयी त्याला कोणतंही प्रेम नव्हतं, आदर नव्हता त्याच्या मनात, हे त्याच्या काही कृत्यांमधून नंतर समोर आलं. केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशानं त्यानं ते काम मिळवलं आणि त्यातही त्यानं शेण खाल्लं हे स्पष्ट झालं. ज्या आमच्या महाराजांना त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या निर्धारापासून कोणीही कधीही तोडू शकलं नाही, अडवू शकलं नाही, तत्कालीन साऱ्या जगामध्ये सर्वाधिक ताकदवान मानल्या जाणाऱ्या त्या शहेनशहा औरंगजेबाच्या दरबारामध्ये आमच्या महाराजांची मान कधी झुकली नाही.
त्या आमच्या महाराजांना भग्न स्वरूपामध्ये पाहण्याची वेळ आमच्यावरती त्या जयदीप आपटेमुळे आली. स्वराज्य विरोधक असलेल्या असंख्य शत्रूंचं शिर आपल्या तलवारीनं धडा वेगळं करणाऱ्या आमच्या महाराजांचंच शिर वेगळं झाल्याचं अत्यंत संतापजनक आणि वेदनादायी दृश्य त्या जयदीप आपटेमुळं आम्हाला पाहावं लागलं, पाहायला नाईलाजाने पाहणं भाग पडलं. असंख्य इंगळ्या डसल्यासारख्या वेदना झाल्या आम्हाला त्यावेळी ते सगळं पाहताना. हे सगळं ज्याच्या हरामखोरीमुळं झालं त्या जयदीप आपटेला पण असाच ठोकून टाका ना पोलिसांनो. प्रकरण कोर्टात चालणार, मग त्याला त्या कामाचा ठेका कोणामुळे मिळाला, कसा मिळाला, कधी मिळाला वगैरे सगळ्या बाबी उघड होण्याची भीती आहे. कशाला हवी ती सगळी झंझट, ठोकून टाका त्याला पण. तो नारायण राणेंचा एक मुलगा, तो धर्मांधता वाढवणारं सतत कुठे सगळीकडे बरळत राहतो, मुस्लिमांच्या विरोधात सतत घाणेरडं बोलत राहतो. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे बजावलंय, एकदा नव्हे तर अनेकदा, की धार्मिक द्वेष वाढवणारी, तेढ वाढवणारी वक्तव्य करणाऱ्या लोकांवर, ते कोणत्याही जाती धर्माच्या असोत, त्याविरोधात कोणी तक्रार दाखल करण्याची वाट न पाहता पोलिसांनी स्वतःहून अशा लोकांवरती कठोर कायदेशीर कारवाई करावी. परंतु आपले पोलीस सर्वोच्च न्यायालयाच्या त्या सूचनांकडे, आदेशाकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. या अशाच बाबींमुळे न्यायालय या शिंदे फडणवीस सरकारला थेट नपुंसक म्हणालं मागे. तरीही ना या सरकारला लाज ना पोलिसांना. पोलिसांनो, तो नारायण राणेचा मुलगा बाकीचं काय बरळतो धर्मबिर्माबाबतीत ते सोडा, पण तो तुमच्या विरोधात किती घाणेरडं बोलतो. तुम्ही त्याचं काही उखडू शकणार नाहीत असं स्टेजवरून तुमच्याकडे बोर्ड दाखवून तो थेट बोलतो. करा माझ्या भाषणांचं रेकॉर्डिंग, काय उपयोग त्याचा, फार तर घरी जाऊन तुमच्या बायकांना नेऊन ते दाखवा, असं अत्यंत अवमानजनक तुमच्या समोर तो बोलतो. पोलीस स्टेशनमध्ये अधिकाऱ्यांशी अत्यंत उद्दामपणे आणि उर्मटपणे बोलतो. खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्याला उभं राहायला लावतो. माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर बघ तुझं मी काय करतो, अशा पद्धतीची उन्मत्त, माजोरडी आणि एकेरी भाषा वापरतो. या सगळ्याचे असंख्य व्हिडिओ आहेत समाज माध्यमांवरती उपलब्ध. मी स्वतःसुद्धा अभिव्यक्तीवरती यापूर्वी त्यातले काही दाखवलेत काही वेळा, आता ते दाखवण्याची सुद्धा मला स्वतःला लाज वाटते. पण त्यालाही ठोकून टाकावं असं नाही का वाटत तुम्हाला पोलिसांनो? तुमच्या आत्मसन्मानावर, स्वाभिमानावरती घाला घालतो तो, आणि एकदा नव्हे तर अनेकदा सतत महाराष्ट्रात जिथे जाईल तिथे. त्याचं काहीच वाटत नाही का तुम्हाला की आपल्या सर्वोच्च अधिकाऱ्यांचे आणि राजकीय नेत्यांचे सत्तेतल्या आदेश ऐकता ऐकता तुमच्यातील आत्मसन्मान आणि स्वाभिमान सगळा मेला आहे पोलिसांनो. तुम्ही ज्यांना ठोकून टाकावं ना असे खूप लोक समाजात मोकळे हिंडतायत सध्या पोलिसांनो, त्यांना ठोकण्याची हिंमत दाखवा.
ज्याचे हात आधीच बेड्यांनी जखडलेले आहेत, तुमच्या ताब्यात जो आहे त्याला कोर्टासमोर नेऊन शिक्षा सुनावून मग फासावर चढवणं ही तुमची जबाबदारी आहे होती. कायद्याचे आणि न्यायव्यवस्थेचे धिंडवडे उडवत त्याला मारून टाकण्यामध्ये कसलं शौर्य? शेवटी पुन्हा एकदा तो नराधम मेल्याचं अजिबातच दुःख नाही, परंतु हे जे प्रश्न निर्माण झाले त्यानंतर त्यांची उत्तरं देणार का तुम्ही पोलिसांनो? पहा जमलं तर. कारण काही अल्पबुद्धी लोकांचं जाऊ द्या, ते बोलतील की बदला पूर्ण झाला, योग्य बदला घेतला गेला वगैरे वगैरे, परंतु आमच्यासारख्या संविधान, घटना, कायदा वगैरेंवरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या दृष्टीनं त्याला फाशीची शिक्षा होऊन मग फासावरती लटकलेलं पाहणं आम्हाला योग्य वाटलं असतं. कारण आता जे घडलंय त्यामुळे म्हातारी मेल्याचं दुःख नाहीच, परंतु काळ सुकावतो याची खूप काळजी आहे. आणि म्हणूनच हा प्रपंच समजदार आणि सुजान लोकांपर्यंत माझी भावना पोहोचेल आणि त्यांना ती पटेल याचीसुद्धा मला पूर्ण खात्री आहे. बाकी ज्यांची पर्वा मी अर्थातच करत नाही. असो, शेवटी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.